हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. पलूस येथे यशवंतराव चव्हाण गौरव समिती कार्यालयात परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं प्राध्यापक एन.डी. पाटील आठवण दिन. पलूस येथील यशवंतराव चव्हाण गौरव समिती कार्यालयात परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं प्राध्यापक एन.डी. पाटील आठवण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शेती, शिक्षण, सहकार, आरोग्य आणि पर्यावरण क्षेत्रातील समस्यांना आंदोलनाच्या मार्गाने वाचा फोडत एन.डी. पाटील यांनी कष्टकऱ्यांच्या उद्धारासाठी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले. आजच्या काळात सर्वांना शिक्षण मिळाले पाहिजे, शाळा आणि सहकार टिकली पाहिजे, तसेच शेतकरी व शेती वाचली पाहिजे, यासाठी एन.डी. पाटील यांच्या विचारांचा जागर होणं काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार अरुण लाड यांनी यावेळी केलं. याप्रसंगी बोलताना प्रदीप कदम यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जन्मशताब्दी गौरव अंकाच्या सोहळ्याच्या निमित्ताने घडलेल्या प्रसंगाच्या आणि एन.डी. पाटील यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एन.डी. पाटील यांच्या आकाशवाणीवरील प्रदीर्घ मुलाखतीवर आधारित प्राचार्य टी.एस. पाटील व प्राध्यापक एकनाथ पाटील लिखित ग्रंथाचा लोकार्पण सोहळाही संपन्न झाला. कार्यक्रमाला विचार मंचावर व्ही.वाय. पाटील, प्रदीप कदम, किरण लाड, मारुती शिरतोडे आणि आदम पठाण उपस्थित होते. याप्रसंगी प्राध्यापक वासुदेव गुरव, सुनील गुरव, प्राचार्य बी.एन. पवार, पत्रकार दीपक पवार आणि रावसाहेब गोंदिल या मान्यवरांनी एन.डी. पाटील यांच्या लोकाभिमुख व्यक्तिमत्वाच्या आणि कृतिशील नेतृत्वाच्या हृदयस्पर्शी आठवणी जागवल्या. उपस्थितांनी एन.डी. पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक व्ही.वाय. पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन आदम पठाण यांनी केलं. शेवटी संजय शिंदे यांनी आभार मानले. याप्रसंगी प्राचार्य तानाजी चव्हाण, प्राध्यापक उत्तमराव सदामते, हिम्मतराव मलमे, देवकुमार दुपटे, वैभव लाड, शुभम निकम, अमीर पठाण, कुंडलिक एडके, नंदकुमार निकम यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चळवळीमध्ये काम करत असलेले आपण सर्वजण, दाजींच्याबद्दल मी एक आठवण आपल्याला सांगेन, जास्त वेळ न घेता बरेच मान्यवर बोलणार आहेत. 2003 साली क्रांतिसिंह नाना पाटलांचं जन्मशताब्दी वर्ष होतं आणि त्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आम्ही क्रांतिसिंहांच्या वरती एक जन्मशताब्दी अंक प्रकाशित केला होता आणि त्या अंकाच्या निमित्तानं मला दाजींचा सहवास लाभला. आदरणीय दाजींच्या त्या मोठ्या व्यापामध्ये दाजी त्यावेळेला रयतचे चेअरमन होते आणि सातत्याने रयतचे चेअरमन असल्यामुळे दाजींकडे अनेक आंदोलनं, जसं किरण तात्यांनी आत्ता सांगितलं की 220 दिवस त्यांची आंदोलनं सातत्याने मोर्चे सुरू असायचे. तर त्या तेवढ्या सगळ्या व्यापातून सुद्धा नाना पाटलांच्या प्रेमापोटी दाजींनी मला त्यांच्या रेकॉर्डमध्ये आवाजात आम्हाला लेख दिला आणि त्या अंकाच्या प्रकाशनासाठी 3 ऑगस्ट 2003 साली ते पलूसला आले. क्रांतिसिंहांच्या त्या अंकाचं प्रकाशन एन.डी. दाजींच्या अध्यक्षतेखाली आणि बापूंच्या उपस्थितीमध्ये त्या दिवशी झालं. या सर्व बापू असतील, नागनाथअण्णा असतील, एन.डी. दाजी असतील, या सगळ्यांचा सहवास आम्हाला लाभला. त्यांच्यासोबत आम्हाला बसता आलं, बोलता आलं, त्यांचे विचार समजून घेता आले, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. ही फार मोठी आमच्या आयुष्यामध्ये एक बाब आहे. म्हणजे पुढे जात असताना आज आपण जे राजकारणाचा चोथा झालाय, पाला पाचोळा झालाय आपण असं म्हणतो, परंतु या सर्व महान व्यक्तींच्या सोबत आम्हाला राहता आलं, त्यांचा सहवास लाभला, हेच आम्ही आमचं भाग्य म्हणतो. आणि खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं दाजींचे विचार पुढे नेण्याची गरज आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवस चांगले, शेतीला दिवस चांगले, शेतीला नाही तर आता माणसं नाही, शेतीला माणसं नाही, शेतीला मुलं थांबत नाहीत का? ते आज जग बघतायत, ते देश बघतायत आणि बाकीचं कोण कुठं चाललं आहे ते बघतायत. आणि त्यांचे आई वडील म्हणजे आजी आजोबा पिढ्या पिढ्या शेतीत आहे. त्याला वाटतंय काय शेतीत आमची आई आजोबा कित्येक पिढ्यात खपल्यात, पण ते त्यांना काय मिळालं? काही मिळवू शकलं नाही. त्यामुळे तो थांबत नाही, पण नाही थांबून चालायचं नाही. शेती ही टिकली पाहिजे, पिकली पाहिजे आणि त्या चांगल्या पद्धतीनं समाजात अन्नधान्य पिकवत असले पाहिजे, त्या दर मिळाला पाहिजे, अशी आज आपली सगळ्यांची मागणी आहे. असू द्या, तुम्ही अनेकांनी आहे तज्ज्ञ, तुम्ही आहे ऐकताय. मी अनेक वेळ तुमच्याकडे आलो, इथे आबांनी मला बोलवलं आहे, ऐकलं, आपण ऐकतोय आणि जातोय असं नाही. तर तुम्ही ज्येष्ठ आहात, तिथं अनेक जण ज्येष्ठ आहात. आपण ही समाजात नेऊया, हे समाजात न्यायला आता आपण ऐकलं, तुम्ही ऐकलं तर तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्ही समाजात नेलं पाहिजे, नेऊया. आणि हे म्हणजे दाजीची आंदोलन आहे सगळी ही म्हणजे कमी कमी व्हायला लागले, ते आपल्याला कमी होऊ द्यायचं नाही, वाढवायचे आहेत, शेती पिकवायची आहे, शेती टिकवायची आहे, शाळा टिकवायची आहेत, उद्योगधंदे टिकवायचे आहेत, अशा पद्धतीनं आपल्याला इथून पुढे गेलं पाहिजे. आणि आज बघतोय शाळा आता शिक्षक.